शेती व्यवसायामध्ये जर बघितलं तर शेतकऱ्यांना शेती करणं फार अवघड होत चाललेलं आहे. शेतकरी उत्पन्न काढतो पण त्याला खर्च इतका येतो की जर बघायला गेलं तर खताच्या गोण्या बघा, 100-150 रुपये भाव वाढला खताच्या गोण्यामध्ये आणि शासन लक्ष देत नाही. केंद्र सरकार बी ते केंद्र सरकारने त्याच्यावरचा जो हे असतं तर ते कमी करून टाकल्यामुळे खतावाल्या कंपन्यांनी त्याचे भाव वाढून टाकले आणि शेतकऱ्याला इतकं अवघड होत चाललं आहे की एक विकून तिकून उत्पन्न काढलं तर भाव मिळत नाही. त्यात तसंच औषधाच्या बाबतीतच फवारणी करावा तर तरी महागडं औषध घ्यायला लागू राहिले तर शेती कशा पद्धतीने करावा, शेतकऱ्याचा हा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. एवढं करून शासनाला फक्त केंद्र सरकारला आमचं म्हणणं आहे की खताचे भाव कुठल्या हालतमध्ये कमी केले पाहिजे, न केल्यास शेतकरी जगणार नाही, शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहू शकत नाही. आता हे ठाम झालेलं आहे. शेतकऱ्यांनी जर जास्त लवकरात लवकर शासनाने निर्णय नाही घेतला तर शेतकरी जगणार नाही, हे ठाम झालं. आता
चालू वर्षी पर्जन्यमाना मापाचं प्रमाण कमी, बिगर मोसमी पाऊस यामुळं शेतकऱ्यांना पिकाची योग्य साथ मिळाली नाही. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या धोरणामध्ये रासायनिक खताच्या सबसिडीवर वेगवेगळे परिणाम दिसून आलेले. 15 डिसेंबरनंतर शासनाने रासायनिक खतावर जी सबसिडी देते त्याच्यावर बदल केल्यामुळं प्रत्येक रासायनिक खताच्या गोणीमागं साधारण 100 ते 125 रुपयापर्यंतची वाढ झाली आहे. प्रामुख्याने 15 15 15, 20 20 0 13, 16 16 ह्या ज्या मार्केटमध्ये जास्त प्रमाणात चालणारे खतं आहे यांच्या किमतीमध्ये 100 ते 125 रुपयाची वाढ झाली आहे. ही आजच्या रोजी शेतकऱ्याला न परवडणारी असून शासनाने त्वरित त्या बाबतीमध्ये योग्य निर्णय घ्यावा आणि सबसिडी स्थिर ठेवून त्यांच्या किमती कमी करण्याकरता शेतकऱ्यांना मदत व्हावी. तसेच आंतरराष्ट्रीय केमिकल्समध्ये वाढलेली किंमत, डॉलरची वाढलेली किंमत याचासुद्धा परिणाम ह्या रासायनिक खताच्या किमतीवर होत असतो. त्याच्यामुळं आज सरासरी 100 ते 125 रुपये गोणी मागं शेतकऱ्यांना वाढवा द्यावा लागत आहे. याबाबत शासन योग्य तो निर्णय घ्यावा.